नमस्कार आणि सर्व कष्टकऱ्यांना क्रांतिकारी लाल सलाम. खरं तर राजूरमध्ये जी काही कावीळच्या संदर्भात साथ पसरलेली आहे, जो काही एक विकासाचं मॉडेल म्हणून त्या ठिकाणी खरं तर डॉक्टर आमदार असलेला माणूस रहिवासी आहे त्या ठिकाणी आणि जनतेचे प्रचंड हाल आहे. एक मोठी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी आणि सगळे जे काही जनतेचे रोजचं देवाणघेवाण असतं ते राजूरच्या बाजारपेठेशी असतं आणि मग आमदारांचं किती लक्ष आहे त्या ठिकाणी हा प्रश्न त्या ठिकाणी खरं तर उपस्थित होतोय. जर एक आमदार असलेला माणूस, एक डॉक्टर असलेला माणूस आमदार होतो तर जनतेच्या आरोग्याच्या बाबतीत किती चांगल्या सुविधा असायला पाहिजे. पण जर आता विचार केला तर सरकारी दवाखाने असो किंवा जे काही ग्रामीण रुग्णालय असो, कुठल्याही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि आज जर हे सांगतायत आम्ही हे केलं ते केलं, विकासाच्या नावाने बॉम्बा मारले जातात, प्रत्यक्ष प्रत्यक्ष मात्र काही झालेलं नाही आणि अत्यंत भयानक परिस्थिती राजूरमध्ये सध्या उद्भवलेली आहे. या सगळ्या यांच्या गलथान कारभारामुळे दोन जणांना अक्षरशः जीव गमवावा लागलेला आहे. आणि म्हणून जर आपल्याला जबाबदारी पेलता येत नसेल तर आपण राजीनामा दिला पाहिजे आणि मोकळं झालं पाहिजे, ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. कारण ज्या आशेने, ज्या अपेक्षेने आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं त्या अपेक्षा जर फोल ठरत असतील तर आमचंही ते एक मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ज्या ज्या ठिकाणी जनतेला गरज भासेल त्या त्या ठिकाणी ठामपणे उभी राहण्याची भूमिका कायम घेत आलेला आहे आणि भविष्यात पण ती भूमिका आम्ही घेत राहू.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.